न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात गुरुवारी रात्री 9 वाजेच्या दरम्यान 25 ते 30 विशिष्ट समाजाच्या गुंडांकडून गौरक्षकांवर जीवघेणा हल्ला police ठाण्यात घुसून करण्यात आल्याची घटना घडली. बसस्थानक परिसरात कत्तलीसाठी चालवलेली जनावरे गौरक्षकांनी अडवली. ती जनावरे police ठाण्यात आणल्यानंतर police ठाण्यात घुसून 25 ते 30 विशिष्ट समाजाच्या गुंडांकडून गौरक्षकांवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. गौरक्षकांवर झालेल्या हल्ल्यामुळे राष्ट्रीय श्रीराम संघ आणि हिंदू संघटना आक्रमक झाल्या. त्यांनी police स्टेशन आवारात घोषणा देत आरोपींना अटक करण्याची मागणी केली. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक सागर बेग यांनी लायसन्स नसलेली चिकन मटनची दुकाने बंद केली नाही तर कायदा हातात घेऊनच ही दुकाने बंद करावी लागतील असे सांगत कायदा कडक करण्याची मागणी केली.
गौरक्षकांना एक माहिती भेटली होती का कतलीसाठी गावरान गाया चालल्यात. त्यांनी रीतसर पोलिसांना कळवलं का अशा अशा कतलीला गाया जात आहेत. तर police तिथं पोहोचले. पोलिसांनी गायावाल्यांना काही आरोपींना इथं आणून बसवलं आणि काय आपले गौरक्षक police स्टेशनला आल्यानंतर तिथले माजलेले कसाईनी police स्टेशनमध्ये येऊन चाकूनी त्यांच्यावर हल्ले केले. हल्ले केल्यानंतर सगळेचे सगळे इथून पळून गेले. आता पोलिसांनी आम्ही कडक त्याच्यावर काय कारवाई करावा यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना इथे जमलेले. उद्या आम्ही सर्व इथं निवेदन देणार आहे. ज्या ज्या ठिकाणी फूडचे लायसन ज्याच्याकडे नाहीये आणि असे चिकनचे मटनचे जरी दुकाने असतील आणि जर हे बंद केले नाही तर आम्ही घुसून तोडून ते बंद करणार आहे आणि प्रशासनाला जी काही आमच्यावर कारवाई करायची ती करा. जर सरकारला आम्ही एवढे मोर्चे काढून सुद्धा जर सरकारचे डोळे उघडत नसेल तर त्यांचे डोळे जर उघडायचे असेल तर यांचे दुकाने फोडून तोडून कायदा हातात घेऊनच हे सगळं थांबल, तसं थांबणार नाही. सगळ्या गोष्टीचा अनेक वर्षापासून त्यांचे कतलखाने चालू आहेत. आता ही गाडी जी धरलेली इथं, ही belapur च्या कारवाईमध्ये पण हीच गाडी होती. अनेक गाडी रिपीट होतात. काय कायद्यामध्येच कायदा असा इतका हिजड्यासारखा कायदा तयार केलेला आहे तो का ज्याच्यामध्ये 100 गाया जरी कतलीला घेऊन चालले असले आणि ते गाया पोलिसांनी धरले तरी त्यांना नोटीस देऊन सोडतात. तो कायदा तसा आहे. आता police तरी काय करणार त्याच्यात? हे सरकारने कुठेतरी लक्ष घालून याच्यात कायदा कडक तयार केला पाहिजे.
रामचंद्र की जय. श्रीराम जय, जय श्रीराम, हर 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 हर.
यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते, इतर हिंदू संघटनेचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.